Hello friends, welcome to back my channel Beauty Palace and Spa Centre. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करा. तुम्हाला येणारे व्हिडिओ सर्वात अगोदर बघता येतील. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आज आपला टॉपिक आहे मशरूम हेअरकट. सर्वात अगोदर हेअर वेट करून घ्यायचे आहेत. स्प्रे बॉटलनं पाणी मारून घ्यायचं आहे पूर्ण केसांवर. नंतर समोरची गाईडलाईन घ्यायची आहे, त्या गाईडलाईन फॉलो करत अगोदर राऊंड कट घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. सेम समोरच्या गाईडलाईनला फॉलो करत असा राऊंड कट घेतलेला आहे आपण. कानाजवळ अगदी व्यवस्थित हेअरकट करायचा आहे, कारण कानाला लागू शकतं. क्लायंटचे वरचे केस थोडेसे जास्त होते, तेही कमी करून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूला सेम असंच करून घ्यायचं आहे. गाईडलाईन फॉलो करून आपला हा राऊंड कट झालेला आहे. अधूनमधून व्यवस्थित कोंब करून घ्यायचा आहे. कमी जास्त कुठे हेअर असेल तर ते व्यवस्थित अगदी केअरफुली करायचं आहे. तर आपला राऊंड कट झालेला आहे. आता आपण फक्त हाफच मशरूम कट करणार आहोत. समोरून ह्या क्लायंटला नको आहे, फक्त पाठीमागचा मशरूम कट आहे हा. तर आपला हा कट झालेला आहे. कट नंतर बघा आपला लुक कसा वाटतोय. खूप छान हेअरकट झालेला आहे. हेअरकट तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.